नमस्कार. मनारे जनी मौन मुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी, नसे राम ते धाम सोडून द्यावे, सुखालागी आरण्य सेवित जावे. चौरेचार, कोणी चव्वेचार म्हणतात, कोणी चौरेचार म्हणतात. हे मना, या जनामध्ये मौन मुद्रा धरावी. तुम्हाला माहिती आहे मुद्रा, त्या अशा मुद्रा असतात कधी, म्हणजे ते तुम्हाला माहिती आहे ना, काय असं वगैरे काय काय करतात. एक प्रकार तो मुद्राचा. आणि मौन मुद्रा, मला एक सांगा की लोकांमध्ये आपण बोललो नाही, मौनचा अर्थ आपल्या रोजच्या लँग्वेजमध्ये, भाषेमध्ये मौन म्हणजे बोलायचंच नाही, असं कधी शक्य आहे का? कारण असं आहे की आपल्या इथे वाचा किती चार प्रकारच्या, कितीतरी प्रकारच्या आहेत. ठीक आहे, वैखरी, मध्यमा, परा आणि पश्यंती वगैरे वगैरे, म्हणजे अशा बऱ्याचशा आहेत. तर मौन मुद्रा धरावी याचा अर्थ काय की वाईट गोष्टी बोलू नये, वाईट गोष्टी बघू नये, वाईट गोष्टींचं चर्चा करू नये, कुणाच्या मागे त्याची वाखाणणी करू नये किंवा म्हणजे चांगलंच बोलायचं, वाईट बोलू नये, ज्याला चुगल्या म्हणायचे स्वामीजी, म्हणजे माझे सद्गुरू स्वामीजी म्हणजे स्वामी माधवनाथ. ठीक आहे, की मौन मुद्रा धरावी म्हणजे आवश्यक तेच बोलावं, आवश्यक ते बोलणं, ते पण एक प्रकारचं मौनच आहे. की बाबा फळ घेतले, किती पैसे झाले, दहा रुपये, हे घे दहा रुपये, तसं म्हणजे मौन मुद्रा धरावी. अजून एक गोष्ट अशी आहे की तुम्ही गप्पा टप्पा सुरू झाला तर बघा ना कुठपर्यंत जातात लोक, तासन तास गप्पा मारत राहतात. तर ते समर्थाने निश्चितच बघितलं असेल की पिंपळाच्या झाडापाशी बसले, कट्टा म्हणजे ते काहीतरी म्हणतात ते, तसं बसले तर काहीतरी गप्पा मारत बसतात, नुसते वेळ घालवून राहिलेले आहेत. हे समर्थांना कधीच आवडलं नाही, शक्यच नाही. त्यापेक्षा ते कट्ट्यावर बसून फालतू गोष्टी करण्यापेक्षा देशाची सेवा करा, काहीतरी रिसर्च करा, काहीतरी जगाची सेवा करा, कुठेतरी चांगलं काम करा. जसे स्वामी विवेकानंद म्हणायचे ना की आजपर्यंत सगळ्याच लोकांची आपण पूर्ण पोटेन्शियल, पूर्ण त्यांची शक्ती आणि एनर्जी चांगल्या ठिकाणी लावली असती तर जग कुठल्या कुठे राहिलं असतं. मानव च चंद्रावर मंगळावर पण चांगलं गोष्टी करू शकलं असतं, आपल्या पृथ्वी तलावरही एकदम रामराज्य राहिलं असतं, स्वानंद बोध पाटण राहिलं असतं, आनंदवन भुवन राहिलं असतं, प्रत्येकजण आत्मज्ञानी पण झालं असतं.
आहे की नाही? तर मौनचा अर्थ त्याच्यामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी आल्यात. कथा आधारे राघवाची करावी, की रामराज्य आणायला आपल्याला त्यांची कथा करायची. म्हणजे काय की त्यांचं कथा म्हणजे काय, हो कथा केली त्यांनी का, काय सत्यनारायणची कथा केली, हे केलं ते केलं. अहो कथा आधारे राघवाची करावी म्हणजे काय की त्याचंच कार्य करायचं की बघा आम्ही हे सगळं चांगलं केलं, ठीक आहे, त्याच्यामुळे बघा जगातल्या आठ अब्जेच्या आठ अब्ज लोकांना, सध्या आठ अब्ज लोक आहेत, तर सध्या एकशे बेचाळीस कोटी लो कोटी लोक भारतात राहतात, कोणी कोट म्हणतात कोणी कोटी म्हणतात, ठीक आहे. तर त्या सगळ्यांना चांगल्या फॅसिलिटीज दिल्या, सगळ्यांना शिक्षण दिलं, सगळ्यांना हेल्थ केअर फॅसिलिटी फॅसिलिटी आहे, सगळ्यांना सगळ्या व्यवस्थित मिळत आहे, रामराज्यासारखं मी तयार केलं हो. याला खरी कथा राहील आहे. केवळ रामाच्या राज्यातच रामराज्य राहिलंय रामाच्या काळात आणि असं नाही, ते सतत राहायला पाहिजे हो. सर्वे पि सुखिनः संतु सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणी पश्यंतु मा कश्चित दुःखम आपने. हे काय फक्त त्याच वेळेला पाहिजे, नंतर नको का? रामाची ती इच्छा नव्हती की फक्त मी आहे तोपर्यंतच रामराज्य पाहिजे. समर्थ असं थोडीच म्हणतात की मी आहे तोपर्यंतच तुम्ही दासबोधची म्हणजे फॉलो करा, मी गेल्यानंतर दासबोध आहे तर तो तुम्ही फॉलो करायला पाहिजे. मनाचे श्लोक आचरणात आणायला पाहिजे. नसे रामते धाम सोडून जावे, की जे धाम म्हणजे काय आपण राहतो ते, पण ज्या गोष्टींमध्ये राम नाही आहे, ज्या गोष्टीमध्ये सत्यता नाही आहे, ऑनेस्टी नाही आहे, की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत नाही आहेत, ते सोडून द्यायचं. माझे असे कित्येक मित्र आहेत आणि मी पण तसाच देवाच्या कृपेने, की जिथे आम्हाला दिसलं की या जागेवर करप्शन होणार आहे, आम्ही त्यांना सांगतो की या गोष्टी आम्ही करणार नाही. मग माझ्या बाबांसारखे लोक असतात, असे कित्येक आहे, हजारो लोकांना मी बघितलेलं आहे की त्यांनी सांगितलं की हे त्यांना पैसे द्या आणि हे काम करून घ्या, किंवा कोणी पैसे द्यायला तर ते तुम्ही आमच्या साहेबाला द्या, याला द्या, त्याला द्या, आम्हाला नका देऊ, तुमचं काम आम्ही करून देतो. बस, असं स्वच्छ जीवन जगणारे सरकारी कर्मचारी पण आहेत. नसे रामते धाम सोडून, त्या ज्या जागी आपलं मन राहतं, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, ज्या ठा ज्या ज्या ठिकाणी मन जा माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. त्याला धाम म्हणतात. आपलं मन कुठे राहतं. सुखा लागी आरण्य सेवित जावे. सुखाकरता, ख म्हणजे ब्रह्मतत्व जे आकाशासारखं, त्या ठिकाणी आपण राहणं त्याला सुख म्हणतात. सुखा लागी आरण्य सेवित जावे. आरण्य म्हणजे काय, जंगलात राहणे का? नाही, आपल्या मनामध्ये तसं निर्माण करणं वातावरण, त्याला आरण्य म्हणतात. की म्हणजे अरण्यात जाऊन राहणं, हिमालयात जाऊन राहणं असं काही नाही.
असे कित्येक सद्गुरू आहेत जे सुगृहस्थ पण आहेत. स्वामीजी पण म्हणायचे की आपल्या घरात काय आरण्य कमी आहे का, <laughs> म्हणजे गमतीने म्हणायचे. कारण की त्यावेळेला जे जसं सांगितलं ना जशी ती केस, रोजच कोणी ना कोणी माझे मिस्टर इम्पॉर्टंट काम करतात आणि म्हणजे अपेयपान करतात, अभक्ष्यभक्षण करतात, तर कृपया त्यांना समजून सांगावं. तर बघा म्हणे आपल्या घरी आरण्य नाही आहे का म्हणे, <laughs> मग मी अरण्यातच राहून साधना नाही करत आहे का, असे एकदा गमतीने स्वामीजी म्हणाले आहेत. आणि खरं आहे ते की या सगळ्या इव्हन आपलं बघा ना, आपलं मन समजा मानवी माणसा माणसासारखं मन राहिलं तर ते मन मानवाचं आहे. पण तुम्ही अरण्यातल्या पशुपक्षींसारखे तुम्ही राहिले, भांडाभांडी केली, अपशब्द बोलले, वाईट गोष्टी केल्या, तर मग ते तुम्ही जंगलातल्या प्राण्यांसारखे राक्षसासारखे राहत नाहीत का तुम्ही? म्हणजे स्वतः विचार करून बघा कुठल्या खोलपर्यंत हे बोलतात आणि त्याचा साधा अर्थ घेतात आणि ते काहीतरी सांगतात आणि त्या आणि लोक ऐकतात आणि ते फॉलो पण करतात तो हजारो वर्ष. <clears throat> म्हणजे सगळे साधू संत एकच सांगतात खरं पाहिलं तर, सुखालागी आरण्य सेवित जावे, म्हणजे की आपलं मन भगवंताजवळ ठेवायचं आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ज्या रामाजवळ राहायला सपोर्ट करत नाही त्यांना सो सोडून द्यायचं. म्हणजे एक प्रकारे निग्रह झाला की नाही तो, एक प्रकारे संन्यासी मुद्राच झाली की नाही ते. एक म्हणजे तुम्ही मौन मुद्रा म्हणता, संन्यासी मुद्रा नाही राहू शकत का मग? सुखालागी आरण्य सेवित जावे, की देवाजवळ राहायचं, बाकीच्या गोष्टी सोडून द्यायच्या. अरण्यात आपण राहतो तर आवश्यक ते फळं भाज्या वगैरे आपण खातो, आपल्या झोपडीत राहतो, त्या काळी जसे राहायचे. बाकीचं सगळं आपल्याकरता नाही हो, बाकीचं इतर जीवांकरता, इतर शक्तींकरता पण असतं. अरण्यात काय सग समजा तो सिंह राजा झाला, समजा आपण सिंहाला राजा म्हणतो, तो काय सगळं स्वतःचा थोडीच म्हणतो. तिथे सगळ्या पशुपक्षी आपापलं जीवन जगत असतात. बघा, म्हणजे तुम्ही खोलात विचार जाऊन करा, सुखालागी आरण्य सेवित जावे. ठीक आहे, असं सगळं समर्थांना सांगायचं आहे. मना रे जनी मौन मुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी, नसे राम ते धाम सोडून द्यावे, सुखालागी आरण्य सेवित जावे. <clears throat> असं सुंदर जीवन जगायचं की जेणेकरून आपल्या प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, श्वासागणिक आपण भगवंताचं भगवंताची सेवा करतोय, भगवंताचंच कार्य करतोय, भगवंताच्याच जवळ राहतोय. आपल्याला ते जाणवायला पाहिजे क्षणोक्षण, जन्मभर. ठीक आहे, तर इतकं सुंदर जीवन आपण जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.